नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रिव्ह्यूमध्ये. आपला रिव्ह्यू म्हणजे.
नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत ॲक्शन आणि थ्रिलरने भरलेल्या Hunter Season 2 या वेबसिरीजबद्दल. पहिल्या सीझनने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळीच जागा निर्माण केली होती आणि त्यानंतर प्रेक्षकांमध्ये दुसऱ्या सीझनची उत्सुकता खूप वाढली होती. तर पाहूया Hunter Season 2 याचा रिव्ह्यू. हंटरची कथा मुख्य पात्र असलेल्या ए सी पी विक्रम यावेळी एका नवीन मिशनवर आहे. या मिशनमध्ये तो एका गूढ केसचा माग काढत असतो. केस जितकी सोपी वाटते तितकीच ती गुंतागुंतीची निघते. एका मागोमाग एक रहस्य उलगडत जातात आणि विक्रम या वेगळ्याच कडजाळ्यात अडकतो. या सीझनमध्ये कथानक अधिक वेगवान आणि थरारक ठेवण्यात आलं आहे. प्रत्येक एपिसोडमध्ये एक नवा ट्विस्ट, त्यामुळे कंटाळा येण्याचं कोणतंही कारण नाही. सुनील शेट्टीने यावेळी विक्रमच्या भूमिकेत कमाल केली आहे. त्याचा ॲक्शन अवतार, दमदार संवादफेक आणि परिपक्व अभिनय पुन्हा एकदा प्रेक्षकांची मनं जिंकतो. इतर इतर कलाकारांचं कामही उत्तम आहे. विशेषतः नायिकेने तिच्या रोलमध्ये चांगली पकड घेतली आहे. ॲक्शन सीन खूप स्टायलिश आणि रिअलिस्टिक दाखवले आहेत. विशेषतः hand to hand combat scene पाहण्यासारखे आहेत. दिग्दर्शकाने कथेला योग्य दिशा दिली आहे. फ्लॅशबॅक आणि वर्तमान काळ यांमधील ट्रान्झिशन अतिशय सुंदररित्या सादर करण्यात आले आहेत. सिनेमॅटोग्राफी आणि पार्श्वसंगीत कथेला अधिक प्रभावी बनवतात. काही ठिकाणी थोडा गोंधळ होतो, पण ते पटकन संपवून पुन्हा ट्रॅकवर येतो. Hunter Season 2 हा ॲक्शन आणि थ्रिलर चाहत्यांसाठी एक परिपूर्ण मेजवानी आहे. दमदार अभिनय, पकड घेणारी कथा आणि जबरदस्त ॲक्शन सीनमुळे ही सिरीज तुम्ही नक्की बघू शकता. मी या सिरीजला देईल तीन स्टार रेटिंग. जर तुम्हाला असेच भन्नाट रिव्ह्यूज बघायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय आवडलं आहे आणि काय नाही आवडलं आहे ते, जेणेकरून मी पुढच्या व्हिडिओमध्ये ते करण्याचा प्रयत्न करेल. तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा असेच भन्नाट रिव्ह्यूज फक्त माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे आपला रिव्ह्यू. तोपर्यंत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.